नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ बऱ्याच वेळेला आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात आपल्या मुलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो त्याचप्रमाणे काही केल्या आपल्या घराची प्रगती होत नाही घरामध्ये कलह वादविवाद या गोष्टी भाडेच लागलेल्या असतात तर अमस्यच्या दिवशी आपण आपल्या मुलांवरून आणि घरावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये संध्याकाळी आपल्याला काही वस्तू जाळायचे आहेत ज्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होईल आपल्या पतीची प्रगती होईल आणि आपल्या घराची सुद्धा प्रगती होईल कोणती वस्तू घरामध्ये जाळायची आहे आणि कोणती वस्तू आपल्या मुलावरून व घरावरून ओवाळून टाकायची आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आपल्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी त्यांची स्मरणशक्ती सुधारावी मुलांच्या जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत किंवा मुलांना जर नजर दोष निर्माण झालेला असेल मुलांना काही समस्यांचा जर सामना करावा लागत असेल तर संध्याकाळी आपल्याला मुलांवरून एक वस्तू ओवळून टाकायची आहे आपल्याला एक मूल असेल तरी आपण हा उपाय करू शकतो एकापेक्षा जास्त मुलांसाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो फक्त प्रत्येकासाठी आपल्याला वेगवेगळा उपाय करायचा आहे म्हणजे जर एक मूल असेल तर आपल्याला एक वेळेला या वस्तू ओवळून टाकायच्या आहेत दोन मुलं असतील तर पहिल्या मुलाला बसवायचं आहे ही वस्तू ओवळायची त्यानंतर दुसऱ्या मुलावरून आपल्याला ही वस्तू ओवळून टाकायची आहे मुलगा असेल मुलगी असेल तर दोघांसाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो मुलं जर लहान असेल जे सतत चिडचिडेपणा करत हट्टीपणा करत किंवा किरकिरेपणा करत तरी आपण हा उपाय करू शकतो किंवा अगदी शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांसाठी किंवा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांसाठी अगदी नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांसाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो आपण हा उपाय करण्या अगोदर देवघरामध्ये आणि तुळशीजवळ आपल्याला ला दिवा लावायचा आहे उपाय करताना मुलांचं तोंड हे पूर्वेला असावं आणि पश्चिमेला असावं परंतु चुकणंही दक्षिणेला नसावे आपल्याला काय करायचं आहे आता या उपायासाठी घ्यायचं आहे ते म्हणजे पाच लाल वाळलेल्या मिरच्या तीन खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि थोडीशी आपल्याला मोहरी घ्यायची आहे आणि मुलाला आपल्याला बसवायचं आहे त्यानंतर आपल्या मुलाची या वस्तूंनी आपल्याला नजर काढायची आहे म्हणजे मिरच्या मीठ आणि मोहरी या वस्तूंनी आपल्याला नजर काढायची आहे मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला तीन वेळा किंवा सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे नेहून टाकायचं आहे ते म्हणजे पेट्या अग्नीमध्ये आपल्याला जर अग्नी पेटवणे शक्य नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे ज्या मिरच्या आहेत तर त्या घ्यायच्या नाहीत फक्त आपल्याला मीठ आणि मोहरी घ्यायची आहे आणि मुलांवरून ओळून आपल्याला ते बेसिन मध्ये फ्लश करायचं आहे किंवा आपण तवा जो आहे तर तो चांगला तापून त्यावरती सुद्धा टाकू शकतो अगदी आपण अग्नी कागदाचा जरी पेटवला आणि त्यामध्ये जरी या वस्तू नेऊन टाकल्या तरी सुद्धा चालेल यामुळे मुलांना जर नजर, नजर दोष निर्माण झालेला असेल तर तो नष्ट होत असतो मुलांची नजर निघते आणि आपली जर लहान मुले करत तर तो किरकिरापणा त्यांचा बंद होतो किंवा मुलांच्या जीवनामध्ये मुलांना ज्या काही नकारात्मक गोष्टींचा सामना करावा लागतो तर त्या नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात तसेच आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढलेले आहे आपण भरपूर कष्ट करत आहोत परंतु आपल्या कष्टाला फळ मिळत नाही आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला घरावरून सुद्धा एक वस्तू ओवळून टाकायची आहे संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळेलाच हा उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे हे उपाय तुम्ही आज किंवा उद्या सायंकाळी केले तरी चालतील आपल्या घरामध्ये जर पैसा येत नसेल पैसा टिकत नसेल घरामध्ये ज्या व्यक्ती आहेत तर त्यांचे एकमेकांसोबत पटत नाही घरामध्ये सतत वादविवाद आहे कलह आहेत तर जेव्हा घरातील नकारात्मकता वाढते घरातील आहे तर तो सुद्धा वाढत असतो आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला भात शिजवायचा आहे आणि हा भात आपल्याला मीठ न घालता शिजवायचा आहे त्याचप्रमाणे भात शिजवताना आपल्याला तांदूळ जे आहेत ते डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायचे आहे इतर वेळेला भात शिजवताना आपण काय करतो तांदूळ धुवून वगैरे घेतो परंतु हा भात शिजवताना डायरेक्ट तांदूळ पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि अळणी भात आपल्याला शिजून घ्यायचा आहे भात शिजल्यानंतर तो थंड होऊन द्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आंबट दही घालायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा जो भात आहे तर तो आपल्या सर्व भिंतींना सर्व कोपऱ्यांना टच स्पर्श करायचा आहे एक प्लेटमध्ये आपण हा दही भात काढू शकतो आणि याचा स्पर्श हा सगळ्या भिंतींना करू शकतो त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर आपल्याला जायचं आहे साईडला दिशेला तोंड करून आपल्याला आहे आणि आपल्या घरावरून सात वेळेला हा दही भात जो आहे तो उवाळून घ्यायचा आहे आणि यानंतर घरापासून थोडस दूर जाऊन एखाद्या झाडाखाली वगैरे तो टाकायचा आहे कोणाच्याही अंगावरती कोणाच्याही अंगणामध्ये पडणार नाही किंवा कोणाचाही यावरती पाय पडणार नाही कोणाकडून हे ओलांडून जाणार नाही अशा पद्धतीने आपल्याला टाकायचा आहे आणि परत घरी येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही घरी आल्यानंतर हात पाय धुवूनच आपल्याला घरामध्ये जायचं आहे त्याचप्रमाणे आपण एक नारळ घेऊ शकतो आणि तो सुद्धा आपण मुख्य दरवाजावरून सात वेळाला ओवाळून फोडायचा आहे आणि दूर फेकून द्यायचा आहे हा सुद्धा आपण उपाय करू शकतो त्याचप्रमाणे आपण थोडेसे काळे तीळ थोडेसे काळे उडीत आपल्या उजळीमध्ये घ्यायचे आहे आपल्या घरावरून म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला उभं राहायचं आहे तोड करून उभं राहायचं आहे आणि सात वेळेला किंवा अकरा वेळेला हे काळे तीळ आणि काळे उडीत हे आपल्याला उवळून घ्यायचे आहे आणि पिंपळाच्या झाड्याकडली ठेवायचे आहे यामुळे सुद्धा आपल्या घरातील जे काही कल आहेत वादविवाद आहेत ते नष्ट होत असतात घरामध्ये जर काही दोष असतील किंवा नजर दोष निर्माण झालेला असेल तो कुनी कुनी। तर तो सुद्धा नष्ट होत असतो बऱ्याच वेळेला बाहेरचं कुणी ना कुणी आपल्या घरामध्ये येत असतं त्यांच्यासोबत आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असते कारण आपल्या घरामध्ये येणाऱ्या सर्वच व्यक्ती ह्या चांगल्या भावनेने येतात असे नाही ज्या व्यक्तीच्या मनामध्ये वाईट भावना आहे तर त्यांच्यासोबत आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतात म्हणून आपल्याला आमच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला या वस्तू घरावरून ओळायच्या आहेत यापैकी कोणतीही एक वस्तू आपण घरावरून उवळून टाकू शकतो ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल अमास्येच्या दिवशी वातावरणातील नकारात्मकता वाढलेली असते या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार हा सुद्धा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि म्हणूनच आपल्याला घरामध्ये सुद्धा काही वस्तू जाळायच्या आहेत एक तर आमण आहे किंवा मोठी आपण एक पंथी घेऊ शकतो यामध्ये आपल्याला थोडासा कापूर ठेवायचा आहे ते याबरोबर आपल्याला देशी गाईचं शेणकूट ठेवायचं आहे शेणकूट थोडासा तुकडा आपण ठेवू शकतो ज्याला आपण गौरी म्हणतो तर हा एक तुकडा ठेवायचा आहे यानंतर आपल्याला सहा फुलं असलेला लवंगात ठेवायची आहे पिवळी मोहरी थोडीशी घ्यायची आहे तीन वेलची ठेवायची आहे एक तमालपत्र ठेवायचं आहे तर या सर्व वस्तू ठेवायच्या आहे यातील एखादी वस्तू नसली तरी सुद्धा चालेल कापूर आणि फक्त लवंग आणि देशी गाईचं शेणकोट एवढं जरी असलं तरी सुद्धा चालेल सर्व वस्तू ठेवल्या तरी चालतील आणि एखादी वस्तू नसेल तरी काहीही हरकत नाही या वस्तू सर्व ठेवल्यानंतर आपल्याला हे तामण किंवा जे काही आपण भांड घेतलेले आहे तर ते देवासमोर ठेवायचं आहे आणि कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आपल्याला शक्य असेल तर यामध्ये एक चमचा व शुद्ध तुपाची आहुती सुद्धा देऊ शकतो त्यानंतर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि हे तामण जे आहे ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आणि शेवटी आपल्याला मुख्य दरवाज्यामध्ये हे ठेवायचं आहे जोपर्यंत हा धूर चालू आहे तर तोपर्यंत ते राहू द्यायचं जा। आणि थंड झाल्यानंतर हे तामण आणि जे काही आपण भांड घेतलेलं आहे तर ते स्वच्छ करून ठेवून शकतो यामुळे सुद्धा घरातील जे काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे ते सकारात्मक होतं प्रत्येक अमास्याच्या वेळी वेडेल, वेळेला आपण या वस्तू घरामध्ये जाळू शकतो अगदी आपल्याला सर्व वस्तू जाळणे शक्य झाले नाही तरी फक्त आपण कापूर जरी घरामध्ये जाळला तरीसुद्धा नकारात्मकता नष्ट होत असते धन्यवाद